नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद शिवाजी जाधव. सन 1975पासून आमच्या घरामध्ये बाप्पाचं आगमन होत आहे. आज ह्या वर्षी आम्ही जे साकारलेलं गणपतीचं डेकोरेशन, त्याबाबत थोडक्यात सांगायचं झालं तर विषय आहे पुन्हा गरज आहे त्या तिच्या पराक्रमाची. ओके, आणि यासाठी आम्ही मध्ये एक छोटासुद्धा पीस थर्माकोलचा यूज केला गेलेला नाही आहे. तुम्ही जर पाहिलं यामध्ये यूज केलेल्या वस्तू जास्त पुठ्ठा आहे. त्याबरोबर हे तुम्ही सेंटरला बघत असाल, इथे टोपली आहे, टोपलीवरती सुतळी लावलेली आहे. त्याच्यानंतर हे जे हात आहेत ते सगळे हात जे आहेत जे पुठ्ठ्याचे बनवलेले आहेत. पर्यावरणाच्या दृष्टीने अजिबात हानिकारक असं नाही आहे आणि इको फ्रेंडली असं डेकोरेशन आम्ही इथे उभं केलेलं आहे. त्यानंतर पाहता गणपतीकडे. ओके, सो गणपतीची मूर्ती ही आम्ही शाडूची मूर्ती बसवायला लागलो, त्यामुळे आम्हाला मूर्तीची उंची थोडी कमी करावी लागली, बट त्यामुळे आम्हाला काही वाईट वाटलं नाही. बट ह्या मूर्तीचं विसर्जन आम्ही एक घरगुती स्विमिंग पूल आणलेला आहे, त्या स्विमिंग पूलामध्ये करतो. बरं का मित्रांनो, आपली मूर्ती POPची असू द्या किंवा शाडूची असू द्या, आपल्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी Mumbai महानगरपालिकेतर्फे जे कृत्रिम तलाव बांधलेले आहेत, तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कृत्रिम तलावाची माहिती त्यांनी चौका चौकामध्ये लावलेली आहे, ते तुम्ही बघू शकता आणि आपल्या जवळपासच्या कृत्रिम तलावामध्ये आपल्या मूर्तीचं विसर्जन करू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या मूर्तीची होणारी विडंबना जे चौपाटीला होते, त्यानंतर होणारी गर्दी, या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळू शकता आणि भक्तिभावाने आपल्या मूर्तीचं विसर्जन स्वतःच्या हाताने किंवा तिथे असणारे जे सेवक असतात त्यांच्या हाताने तुम्ही मूर्तीचं विसर्जन करू शकता. धन्यवाद.